नमस्कार मित्रांनो, नमस्कार. Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून आज मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. बौद्ध धर्मामध्ये अतिशय पावन मंगल अशा असणाऱ्या ह्या 12 पौर्णिमा याचं महत्त्व बौद्ध जगतामध्ये महत्त्वाचं आहे. कारण वैशाखी पौर्णिमेला तथागत गौतम बुद्धांना निर्वाण प्राप्ती झाली, जन्म झालेला आहे आणि ज्ञान प्राप्ती झालेली आहे. आणि ही वैशाखी पौर्णिमाच नाही तर प्रत्येक महिन्याची प्रत्येक पौर्णिमा बौद्ध जगतामध्ये मांगल्याची आहे. म्हणून आज मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचे घडामोड म्हणजेच परवा परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीच्या निकालामध्ये निकाल चालू असतानाच उद्या मतदान होते तर आजच निकाल आला हायकोर्टाचा आणि काही ठिकाणी निवडणुका स्थगिती केल्या, काही ठिकाणी निवडणुका झाल्या, परंतु झालेल्या ठिकाणी देखील निकाल द्यायचा का नाही याच्यावरही स्थगिती आली आणि आंधळं दळते आणि कुत्रं पीठ खाते अशा प्रकारची भावना महाराष्ट्राच्या जनतेमध्ये निर्माण झाली. कारण निवडणुका घेण्याचं कार्य हे निवडणूक आयोग करतंय. महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने निवडणुका जर घ्यायच्या होत्या तर त्यांना समजून आलं पाहिजे होतं अगोदरच की मतदार याद्या पारदर्शी आहेत का, आक्षेप कुणाचे आहेत का, त्रुट्या काही आहेत का, याच्यावर शंका कुशंका पाहिजे होत्या. आणि ही वेळ योग्य आहे की नाही का चुकीची आहे याचं त्यांनीच चिंतन करायला पाहिजे होतं, निर्णय घ्यायला पाहिजे. परंतु त्यांनीच निर्णय घेतला निवडणुका घ्या म्हणून, आणि मध्येच त्यांनी 50% जास्त आरक्षण लावलेलं आहे म्हणून काही चौकशा केल्या आणि उद्या निवडणूक मतदान म्हणता आदल्या दिवशी काही ठिकाणच्या निवडणुका थांबवल्या गेल्या. निवडणुका झाल्यानंतरही निकाल आज द्यायचा का उद्या द्यायचा याच्यावरही संभ्रम निर्माण झाला आणि मग निवडणुकीचा झालेल्या ठिकाणी मतदान त्या ठिकाणचा निवडणूक निकाल हा स्थगित करण्यात आला. एकंदर पाहता निवडणूक आयोगावर पूर्ण ताशेरे उठलेले आहे, शंका कुशंका उठलेले आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी जाहीर वाच्यता केलेली आहे की नागपूर खंडपीठाने दिलेला निर्णय हे अतिशय चुकीचा आहे, कारण त्या ठिकाणी तिथल्या जिल्हा न्यायाधीशांनी त्याच्यावर निकालच दिलेला नाही, तर नागपूर खंडपीठ याच्यावर निकाल देते कसं? याच्यामुळं अनेक द्विधा मनस्थिती आहे. मंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनीही टीका केलेली आहे निवडणूक आयोगावर की निवडणूक आयोग नेमकं करतंय काय, आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं घडले, असं घडू नये. म्हणजे याचा अर्थ सर्वच पक्ष निवडणूक आयोगावर थू थू करत आहेत आणि मग अशा प्रकारचे चुकीचे निर्णय जर निवडणूक आयोग राबवत असेल तर मला वाटतं की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर देखील कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. निवडणुकीचे पडघम वाजत असतानाच भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत केल्यानंतर दुसऱ्या दिवशी नांदेडमध्ये आंचल सक्षम यांची सैराट प्रेम कहाणी जी होती त्या सैराट प्रेम कहाणीला जातीय द्वेषातून त्या सक्षम नावाच्या मुलावर गोळीबार करून दगडाने ठेचून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. परंतु याचं अवलोकन करत असताना आढळून आलं की जातीय देशातून स्थानिकच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी तिथला जो छोटासा त्या ह्याचा आंचलचा भाऊ होता त्याला बाल गुन्हेगार तो आहेस आणि तू त्या माणसाला मारून ये अशा प्रकारचं पोलिसांनी त्याला प्रवृत्त केल्याचं दिसून आलेलं आहे. आणि म्हणून ही पोलीस प्रवृत्ती राजकारणामध्ये जास्त बळावत आहे आणि संरक्षक असलेले पोलीस कधी भक्षक झालेले आहेत, कोतवाल झालेले आहेत, याचाही भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि सक्षमला न्याय देण्यापेक्षा आचलला शिक्षणासाठी आणि सुरक्षिततेची संधी दिली पाहिजे, त्या सक्षमच्या परिवाराला संरक्षण दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ही जी सक्षमची हत्या झालेली आहे त्या पूर्ण प्रोत्साहन हे त्या स्थानिकच्या 2 पोलीस कर्मचाऱ्याकडून मिळालेलं आहे. म्हणून त्या दोन पोलीस कर्मचाऱ्यावर खुनाचे गुन्हे दाखल करावेत आणि त्यांना नोकरीतून तात्काळ तडकाफडकी निलंबित करावं, असंही या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेचा सूर आहे. एकंदर पाहता राजकारण काय करायला की काय नाही की, निवडणुका कशा होत्यात की कशा होत्यात की, पूर्ण शंका समाधानाचं वादळ शंकेचे ढग उतरलेले आहेत. आणि म्हणून आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, देशाचे राजकर्ते असतील, यांनी हे निवडणूक आयोगावरही ताशेरे ओढले पाहिजेत, निवडणूक आयोगावर अंकुश ठेवला पाहिजे. सुप्रीम कोर्टाने देखील याच्यामध्ये मध्यस्थी किंवा हस्तक्षेप करून महाराष्ट्राच्या निवडणुकात नेमकं चाललंय काय याच्यावरही दक्षता घ्यावी. आणि महाराष्ट्र सरकारने जातीयतेचा रंग लावून अशा प्रकारची जी जो कर्मठ आणि एकदम असे दुःखद प्रसंग जे घडत आहेत समाजात त्याच्यावर अवलोकन केलं पाहिजे. एकंदर सांगत असताना महाराष्ट्रातील महिलावर अन्याय, अत्याचाराचे, बलात्काराचे खूप प्रकरण वाढलेले आहेत आणि म्हणून करण्यासाठी, महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी आणि महिलावर सुरक्षित समाधानाचं जीवन राहण्यासाठी महाराष्ट्र सरकारने, भारत सरकारने एक स्वतंत्र असं ठोस पाऊल उचलून महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील महिला सक्षम कशा राहतील, निर्भय कशा राहतील, स्वाभिमानी कशा राहतील आणि आनंदी कशा राहतील यासाठीही प्रयत्न करणं गरजेचं आहे. एकंदर जास्त न पाहता उद्या 6 डिसेंबर आहे. भारतीय संविधान शिल्पकार, उपेक्षिताचा महानायक, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य आणि भारतीय संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन आहे. या 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी प्रत्येक भारतीयांनी, भारतीयांच्या संपूर्ण जीवनात नाही तर जगातील उपेक्षितांच्या जीवनातील हा दुःखद घटना आहे. परंतु बुद्धाचा धम्म सांगतो की सजीवाला अंतिम हे मृत्यू आहे आणि मृत्यूच्या फेऱ्यातून प्रत्येकाला जायचं आहे. म्हटल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर ही याला अपवाद होऊ शकत नाहीत. त्यांनीही निर्वाण प्राप्तीतून जीवनाला स्थिरता आणि शांती लाभलेली आहे. परंतु बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनी 6 डिसेंबर दिवशी त्यांच्या अनुयायांनी, आंबेडकरवाद्यांनी, बौद्धांनी आणि समस्त भारतीयांनी जर आदरांजलीच व्हायची असेल सर्वांनी निर्णय ठोस घ्यावा की बाबासाहेबांनी दिलेलं हे सर्वसामान्यांच्या न्याय, स्वातंत्र्य, बंधुभाव, शिक्षण, आरोग्य आणि संरक्षण व सन्मान यासाठी दिलेलं संविधान हे प्रत्येकांसाठी राबवावं आणि संपूर्ण भारतीयांचा सन्मान त्या संविधानातून होतोय. ते संविधान प्रांजळपणे राबवण्याचा संकल्प करावा आणि आंबेडकरवादी बौद्धांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती आदरांजली वाहत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या ज्या 22 प्रतिज्ञा आहेत, ती 22 प्रतिज्ञा जगून आमच्या हा सक्षमचं उदाहरण आहे की सक्षम हा बौद्ध तरुण होता आणि मग त्या बौद्ध तरुणाची हत्या केवळ झालेली आहे जातीय द्वेषातून. आणि म्हणून हे सक्षमचं उदाहरण किमान बौद्धांनी आणि आंबेडकरवाद्यांनी घ्यावं आणि आपल्या जन्माला चिकटलेली जी पूर्वाश्रमीची जात आहे ती जात त्यागून प्रबुद्ध भारत करण्यासाठी, बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी 22 प्रतिज्ञेमध्ये 19वी प्रतिज्ञा आहे की मनुष्य मात्राच्या जीवनास हानिकारक ठरणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो. त्या हिंदू धर्माचा त्याग प्रत्येक बौद्धाने, प्रत्येक आंबेडकरवाद्याने करून बाबासाहेबाला आदरांजली वाहिली पाहिजे. 20वी प्रतिज्ञा आहे की बुद्ध धम्म हाच सद्धम्म आहे असे मी मानतो. आणि मग आपण या किमान आंबेडकरवाद्यांनी, बौद्धांनी, बहुजनांनी बुद्ध धम्म हाच मानवतेचा सद्धम्म आहे याचा स्वीकार करायचा असेल तर बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञेचं आचरण केलं पाहिजे. बाबासाहेबांनी दिलेल्या धम्माचं आचरण केलं पाहिजे. बाबासाहेबांनी दिलेल्या डोळस श्रद्धेचं जगलं पाहिजे. आणि यानंतर बाबासाहेबांनी शेवटची 20वी प्रतिज्ञा आहे की आज माझा नवीन जन्म होत आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं इथल्या बाबासाहेबांच्या अनुयायांनी, बाबासाहेबांच्या अनुयायांनी, बौद्धांनी, आंबेडकरवाद्यांनी आत्मचिंतन करावं आणि आम्ही खऱ्याच अर्थानं बाबासाहेबांनी दिलेल्या धम्माच्या पथावरून चालतो का, आम्ही धम्म जगतो का, आमचं आचरण धम्माचं आहे का, आणि आमच्या कागदोपत्री असलेली, टीसीवर असलेली, जन्म दाखल्यावर असलेली जात पूर्वाश्रमीची आम्ही काढून टाकली का? कारण बाबासाहेब आंबेडकरांना ही जी केवळ 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत त्या 22 प्रतिज्ञेमध्ये बाबासाहेबांना अपेक्षित होतं इथल्या प्रत्येक आंबेडकरवाद्यांनी, इथल्या प्रत्येक अनुयायांनी नाही तर भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी देशामधल्या 6,500 जाती जाळण्याचं जे बाबासाहेबांनी ठरवलं होतं त्याचं बाबासाहेबांच्या आंदोलनाचं नाव होतं जाती अंताचा लढा. आणि म्हणून बांधवांनो, बाबासाहेबाला जर खरी आदरांजली व्हायची असेल तर आपण बाबासाहेबांचा जाती अंताचा लढा समजून घेतला पाहिजे. बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा आपण जाणून घेतल्या पाहिजेत, त्या आचरणात आणल्या पाहिजेत आणि आपल्या जन्माला जी पूर्वाश्रमीची जात हिंदू धर्मातली चिकटलेली आहे ती जात आपण त्यागून प्रबुद्ध झालं पाहिजे. आणि जगामधला केवळ बौद्ध धर्म हा कसा आहे तर जगातला बौद्ध धर्म हा एकमेव अपवाद आहे की ज्या धम्मामध्ये एकही जात नाही. आणि जर तुमच्यासोबत जात असेल तर बुद्ध धम्म स्वीकारल्यानंतर तुमची जात जळून नष्ट होते आणि केवळ तुम्ही धर्म ज्यांनी ज्यांनी स्वीकारलेला आहे त्यांनी त्यांच्या जात पूर्वाश्रमीच्या जाती त्याग करून केवळ बुद्धिस्ट म्हणून अल्पसंख्याकामध्ये येण्यासाठी, मायनॉरिटीमध्ये येण्यासाठी तुम्ही कागदोपत्री बौद्ध व्हावं आणि जात ही जी जात आहे, ज्या जातीमुळे बाबासाहेब आंबेडकरांना पदोपदी अपमानित केलं, छळलं गेलं, नाडलं गेलं, प्रताडलं गेलं, देशाचा महानायक होऊ देण्याचं षडयंत्र केलं गेलं, ते आपण जाणून घ्यावं. आणि प्रत्येक बौद्धांनी, प्रत्येक आंबेडकरवाद्यांनी, प्रत्येक भारतीयांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील प्रबुद्ध भारत घडवण्यासाठी बौद्ध व्हावं आणि बौद्ध होऊन या देशातल्या 6,500 जाती नष्ट करून बाबासाहेबांचा जाती अंताचा लढा यशस्वी करण्याचा व्हावा. बाबासाहेबांनी दिलेला बुद्धाचा धम्म हा 33 कोटी देवापेक्षा श्रेष्ठ आहे. 33 कोटी देव आमचं भलं करू शकत नाहीत, मात्र बुद्धाचा धम्मच आपल्या जीवनामध्ये चराचराचं मांगल्य निर्माण करतो. आपल्या जीवनामध्ये 100 वर्षापेक्षाचं दीर्घायुष्य, समृद्धी, यश, वैभव, कीर्ती, मांगल्य भरभरून देऊ शकतो. म्हणून प्रत्येकाने बौद्ध धर्म जगण्याचा, अनुसरण्याचा आणि त्या पथावरून चालण्याचा जर संकल्प केला तर मला वाटतंय की हीच खरी बाबासाहेब आंबेडकरांना कृतिशील आदरांजली वाहता येईल. कारण बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न प्रबुद्ध भारत निर्मितीचं होतं आणि या स्वप्नाप्रती जर आपल्याला जगायचं असेल, या स्वप्नाप्रती जर आपण जायचं असेल तर खरी धम्मक्रांती ही प्रत्येक बौद्धांची, प्रत्येक आंबेडकरवाद्यांची, प्रत्येक बहुजनाची जात जाळण्याचं म्हणजे जाती अंताचा लढा आपण कठोरपणे चलवून जाती त्यागल्याशिवाय, जाती जाळल्याशिवाय आपला भारत देश प्रबुद्ध होणार नाही. आणि या सक्षम ताटेच्या हत्येसारखं हजारो हत्या जर आपल्याला वाचवायच्या असतील आणि आपला भारत देश जर समृद्ध करायचा असेल, जगताचा विश्वगुरु करायचा असेल, विज्ञाना अनुरूप असलेला बुद्धाचा धम्म आणि जर भारत समृद्धीनं चालवायचा असेल तर किमान बाबासाहेबांना अनुयायी म्हणणारे, बाबासाहेबांना आमच्या बापाचा बाप आहेत म्हणणाऱ्या तरी अनुयायांनी मात्र बुद्धाचा धम्म जगावा, 22 प्रतिज्ञेचं अनुसरण जीवनातून करावं आणि जात नावाची कीड, जात नावाची बला, जात नावाचं संकट, जात नावाचं हे लचांड, जात नावाचा राक्षस तुमच्या आमच्या जीवनातून काढून टाकावा. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना कृतिशील विचाराचं आदरांजली ठरेल. खऱ्या अर्थानं भारत देशाचा हा अमृत महोत्सवी सुवर्ण महोत्सव भारतीय संविधानाचा साजरा केला असं होईल आणि खऱ्या अर्थानं आपला भारत देश विश्वगुरु बनण्यासाठी किमान बाबासाहेबांचे अनुयायी तरी त्या मार्गपथावरून चाललेत हे सिद्ध होईल. म्हणून सर्वांना विनंती आहे की उद्या 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी आदरांजली वाहत असताना एकच संकल्प करूया, तुमच्या आमच्या जीवनाला, तुमच्या आमच्या कागदपत्रावर चिकटलेली जात, हे संकट, हे लचांड आपण फेकून देण्याचा प्रयत्न करू आणि प्रबुद्ध होऊन जगण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला प्रबुद्ध व्हायचं असेल तर बांधवांनो, भारतीय राजपत्रातून, गॅझेटमधून आपल्याला बौद्ध व्हावं लागेल आणि आपल्या TCवर बौद्ध नावाचा केवळ धर्म शिल्लक राहील, तिथं जात राहणार नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे की खऱ्या अर्थानं कृतिशील आदरांजली व्हायची असेल तर बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा जगण्याचा प्रयत्न करावा, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो. आणि Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या वतीने आम्ही सर्व Ujjwal Bharat परिवार उद्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आजच बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भावपूर्ण आदरांजली वाहतो, कोटी कोटी वंदन करतो, अभिवादन करतो, पंचांग प्रणाम करतो आणि तुझीच पुण्याई भीमा यातूनच हजारो भविष्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर बोधिसत्व आहेत, त्यांना म्हटलेलं आहे की उद्याचा भविष्यातील मैत्रेय बुद्ध म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. म्हणून त्या मैत्रेय बुद्धाच्या चरणी आपण धम्मसंस्काराचं, धम्म आचरणाचं आणि प्रबुद्ध भारत निर्मितीचं स्वप्न घेऊन वंदन करूया, अभिवादन करूया, भावपूर्ण आदरांजली वाहतो. या ठिकाणी थांबतो. पुन्हा आपल्या Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या सर्व श्रोत्यांना आणि प्रेक्षकांना विनंती करतो की आपल्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जनहिताचे व्हिडिओ 8793309315 या नंबरवरती शेअर करा आणि आपल्या चॅनलला वेळोवेळी गुगल पे, फोनपेच्या माध्यमातून जाहिराती देण्याचा प्रयत्न करावा आणि हे चॅनल जनमानसात रुजवण्याचा प्रयत्न करावा. एवढंच या ठिकाणी विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.